काँग्रेसला राज्यात पुन्हा मोठा धक्का, देवरानंतर दुसरा बडा नेता भाजपच्या वाटेवर. राज्यासह देशातील सर्वच राजकीय पक्ष आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. या दरम्यान राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षासोबतचं आपलं नातं संपवत माजी खासदार मिलिंद देवरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाले होते. यानंतर आता काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा झटका बसणार आहे. काँग्रेसचे आणखी एक माजी खासदार भाजपाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. जळगावचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आणि त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील या भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार आहेत. याबाबत स्वतः माजी खासदार डॉक्टर पाटील यांनी माहिती दिली आहे. याबद्दलचं वृत्त सरकारनामाने दिलंय. भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत मुंबई येथे हा पक्षप्रवेश होणार आहे. दरम्यान यामुळे राज्यात आणि जळगाव जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा फटका बसणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकास व प्रगतीची नवे शिखरे गाठतोय. या विकास युगाच्या वाटचालीत आपणही सहभागी व्हावं म्हणून आपण कन्या डॉक्टर केतकी पाटीलचं भाजपमध्ये प्रवेश करत आहोत, असं उल्हास पाटील यांनी सांगितलंय. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून रावेर लोकसभा मतदारसंघातून केतकी पाटील या निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्यामुळे त्यांना या मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी दक्षिण मुंबई मतदारसंघाच्या जागेवर उमेदवारी मिळण्याची शक्यता मावळल्यानंतर काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम केला. देवरा यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला असून आता त्यांना दक्षिण मुंबईत उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.